मित्रांनो, स्टार प्रवाहावरील Tharal Tar Mg ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Tharal Tar Mg या मालिकेमध्ये अर्जुन हे पात्र अभिनेता अमित भानुशाली यांनी साकारलेलं आहे. अमितने नुकताच त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक फोटो शेअर केलेला आहे. या फोटोमध्ये Tharal Tar Mg मालिकेच्या सेटवरती प्रिया देसाई या आलेल्या आपल्याला दिसतायत. तसेच या फोटोमध्ये हॅशटॅग स्टार विथ स्टार असं अमितने लिहिलेलं आहे. त्यामुळे Tharal Tar Mg या मालिकेमध्ये आपल्याला प्रिया देसाई या दिसणार का असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे, परंतु याबद्दल पूर्ण माहिती नाहीये. तसेच Tharal Tar Mg या मालिकेत प्रिया देसाई यांची एंट्री झाली तरी त्यांच्या ब्रँडच्या प्रमोशनासाठी त्या एंट्री घेतील. प्रिया देसाई यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्या पितांबरी या ब्रँडच्या मालकीन आहेत. तर मित्रांनो, तुम्ही Tharal Tar Mg ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.